हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. सगळ्यांनी एकत्र बसून नाश्ता केला. आज पहिल्यांदाच पाहुणे घरी येणार असल्यामुळे मोदींनी वेगवेगळ्या नाश्त्याच्या प्रकारांची तयारी नोकरांकडून करून घेतली होती. मॅडीचा नाश्ता संपता संपता तो लगेच म्हणाला, डॅड, मी अर्पिताला आपलं घर दाखवून आणू का? त्याच्या इतक्या उतावळेपणाने सगळ्यांनाच हसू आलं. अर्पिताला मात्र लगेचच समजलं होतं की त्याला एवढी घाई नक्की कशाची आहे. पण इतर कुणालाही त्यामागचं खरं कारण माहीत नव्हतं. मोदींनी मान डोलावली आणि मॅडी तिला घेऊन लगेच वरच्या मजल्यावर त्याच्या रूममध्ये गेला. अर्पिता त्याच्या मागेच रूममध्ये आली आणि मॅडीने दरवाजा पटकन बंद केला. घाबरू नको. अर्पिता दरवाजाजवळ परत वळलेली पाहून मॅडी म्हणाला, मला फक्त काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. मग तू हवं तर जा. मी कालपासून तुला एवढे मेसेज केले पण एकालाही रिप्लाय नाही दिलास. मॅडीचा प्रश्न प्रश्नार्थी चेहरा पाहून अर्पिताने पर्स उघडली आणि त्यातून काही कागदपत्र काढून त्याच्या हातात दिली. हे काय आहे? कसली कागदपत्र आहेत? त्याने गोंधळून विचारलं. तुम्ही फार बोलू नका, ते उघडून वाचा म्हणजे कळेल काय आहे ते, अर्पिता अतिशय शांतपणे म्हणाली. मॅडीने कागदपत्र उघडून वाचायला सुरुवात केली आणि त्याच्या चेहऱ्यावरील भावच बदलले. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. श्श, हळू बोला, कोणी ऐकलं तर? अर्पिताने घाबरत त्याच्या तोंडावर हात ठेवला. तिच्या नाजूक बोटांचा स्पर्श त्याच्या ओठांना होताच तो डोळे पापण्यांच्या हालचालीसह तिच्याकडे एकटक बघत राहिला. तिला कळलं की आपण काय केले. तिने पटकन हात बाजूला केला. मला वाटलं नव्हतं की तू एवढी छुपा रुस्तम असशील. मी फक्त तुला माझा प्लॅन सांगितला होता, पण तू तर सरळ लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट तयार करून आलीस आणि त्यातसुद्धा इतक्या अटी घालून. म्हणजे तुला माझा प्लॅन आवडला तर असं समजायचं का? मॅडी एकदम हसत म्हणाला. शेवटी त्याचा जीव भांड्यात पडला. त्याच्या चेहऱ्यावरचा ओसंडून वाहणारा आनंद अर्पिताला लगेच जाणवला. तुम्हाला काय वाटलं, मी रिप्लाय नाही दिला म्हणजे मी तुमच्या गळ्यात पडणार कायमची? डोंट वरी, मी समर्थ आहे एकटी राहायला. पण बाबांच्या भावना लक्षात घेऊन हो म्हणाले. नाहीतर मला कोणाच्या गळ्यात जबरदस्तीने पडायला अजिबात आवडत नाही. तिने मॅडीच्या मनातले विचार ओळखल्यासारखी बोलून टाकलं.
मला असंच वाटलं, कारण तू काहीच उत्तर दिलं नाहीस ना, म्हणून थोडं टेन्शन आलं होतं. बाकी काही नाही माझ्या मनात. मॅडी थोडं गोंधळून म्हणाला. त्या कागदपत्रांत लिहिलेल्या अटी नीट वाचून घ्या. तुम्हाला सगळं पटत असेल तर साईन करून मला द्या. आज नको, हवंच तर ठेवा तुमच्याकडे. असं म्हणत अर्पिता दरवाजा उघडून बाहेर निघून गेली. दिसते तितकी साधी नाही ही, आणि इतर मुलींप्रमाणे तर अजिबात नाही. मॅडी विचार करत राहिला. त्याने हातातलं ॲग्रीमेंट पाहिलं आणि रात्री नीट वाचतो असं ठरवून ते कपाटात ठेवून दिलं. एवढा मोठा आणि अलिशान बंगला, कदाचित सरपोतदारांपेक्षाही अधिक भव्य आणि सुंदर सजवलेला बघून समायराचे डोळे विस्फारले गेले. तेवढ्यात मॅडी त्याच्या रूममधून बाहेर येत असताना समायरा त्याच्यावर आदळली. ॲक्च्युली मी तुम्हा दोघांना बोलवायला वर येत होते. ती बोलता बोलता रूमकडे पाहत म्हणाली. वा, किती सुंदर सजवलंय रूम आणि बाल्कनी तर अगदी स्वप्नातली वाटते. असं म्हणत ती सरळ बाल्कनीत जाऊन झोप्या झोपाळ्यावर बसली. तिने आधीच शॉर्ट वन पीस घातली होती. झोपाळ्यावर बसल्यामुळे ती आणखी वर सरकली. त्यामुळे मॅडीचं लक्ष नकळत तिच्या मांड्यांकडे गेलं. समायराने एकाच रात्रीत त्याच्याबद्दल सगळी माहिती सोशल मीडियावरून काढली होती. त्याच्या आवडी, सवयी, स्वभाव आणि त्याचा फायदा घेऊन तिने त्याच्या लक्षात येईल अशा पद्धतीने स्वतःला सादर केलं होतं. मॅडीने स्वतःला कसाबसा रोखलं आणि दुसरीकडे पाहत म्हणाला, thanks a lot. Arpita खाली गेली. वाटतंय आपण पण जाऊया. असं म्हणत तो रूममधून निघून गेला. समायरा झोपाळ्यावरून उठली. बेडजवळ गेली. त्यावर हात फिरवत स्वतःशीच म्हणाली. लवकरच ही रूम माझी होईल. सध्या तू माझ्याकडे दुर्लक्ष करत आहेस मॅडी, पण लवकरच तू माझ्या मिठीत असशील. It's my challenge. Samaira म्हणते. ती एकदम विलन स्टाईल स्माईल देत त्याच्या मागोमाग बाहेर पडली. अर्पिता आधीच खाली येऊन सगळ्यांबरोबर बसलेली होती. जिन्यावरून मॅडी आणि समायरा खाली येताना पाहून तिने न पाहिल्यासारखं केलं. पण मेघना आणि मितालीने मात्र ती नजर चुकवलेली हालचाल लक्षात घेतली. चला, गुरुजींनी ह्या महिन्यातल्या शेवटच्या आठवड्यात सत्तावीस तारखेचा मुहूर्त काढला आहे. त्याच्या दोन दिवस आधी साखरपुडा पार पडल्यानंतर मोदींनी सरपोतदारांना म्हणलं, आता लग्नही उरकून घेऊ. काय म्हणता व्याही बापू? त्यावर दोघांनी हसून एकमेकांना मिठी मारली.
जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. आम्हाला काहीच हरकत नाही साहेब. सरपोतदारांनी होकार दिला. आता सगळेजण लग्न कुठे करायचं, कसं करायचं, खरेदी कुठे आणि कशी करायची यावर चर्चा करत होते. घरातलं वातावरण एकदम लग्नमय झालं. आधीच मुहूर्त जवळचा घेतलेला, त्यामुळे वेळ कमी आणि काम खूप अशी स्थिती निर्माण झाली होती. पैसा असेल तर बाहेरची कामं पटापट होतात, पण घरातली कामं उरतातच. कपड्यांची आणि दागिन्यांची खरेदी करायला लवकरच भेटू असं सांगून सरपोतदार कुटुंब तात्पुरतं परतलं. दोन्ही घरात लगीनघाई सुरू झाली. सगळ्यांनी आपापली जबाबदारी घेतली आणि तयारीला सुरुवात झाली. रात्री मॅडी त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि सर्वप्रथम त्याने अर्पिताने दिलेलं ॲग्रीमेंट काढून वाचायला सुरुवात केली. हे असं साईन करणं योग्य नाही. अर्पिताचा काही भरोसा नाही. काहीही अटी लिहिल्या असतील तर? त्याला आठवलं, पहिल्यांदा भेटली तेव्हा वाटलं होतं की ती साधी भोळी असेल, पण ती ही तर अगदी डेंजर निघाली. तिच्या अटी वाचून मॅडी हसायला लागला. आपल्या कामाशी काम ठेवायचं. एकमेकांच्या आयुष्यात ढवळाढवळ नाही. अरे वा, भारीच. चुकूनही एकमेकांना स्पर्श नाही. सकाळीच तर स्वतःच माझ्या ओठांवर हात ठेवलेला. खोटं बोलायचं नाही. मी काय सगळं खरं सांगत फिरणार का? एक वर्षाचा करार संपला की एकमेकांशी काहीही संबंध ठेवायचे नाहीत असं कोणाला हौस आहे का? त्याला वाटलं. बापरे, हिच्या अटी संपतच नाहीत. असं म्हणत वैतागून मॅडीने साईन केलं आणि पेपर कपाटात ठेवून झोपायला निघाला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. मला माहीत आहे तुम्ही पूर्ण ॲग्रीमेंट न वाचताच साईन करणार आहात, पण काळजी नको. आठवण करून देणं माझं काम आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोणाशी बोलता याचा मला फरक नाही, पण माझ्या वडिलांच्या आणि घराण्याच्या प्रतिष्ठेला कुठलाही धक्का लागता कामा नये. त्यामुळे तुम्हाला विनंती करते की समायराला तुमच्यापासून लांब ठेवा. Good night. हा मेसेज वाचून मॅडीने डोक्यावर हात मारला. हिला माझ्या प्रत्येक गोष्टीची कल्पना कशी मिळते? मी न वाचताच साईन करणार याचा अंदाज तिला कसा आला? आणि त्यानंतर आणि हे हे का लिहिलंय तिने?
सकाळी समायराला माझ्या खोलीतून बाहेर जाताना पाहिलं असेल का? म्हणूनच असा मेसेज पाठवलाय. तो विचार करत झोपी गेला. सकाळी जाग आल्यावर त्याला एकदम फ्रेश वाटत होतं. कारण त्याच्या मते अर्पिता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी तयार झाली होती. त्याला अशा साध्या सरळ मुली फारशा कधी आवडल्या नव्हत्या. त्याच्या सभोवतालच्या मुली फॅशनेबल, बोल्ड आणि स्मार्ट होत्या. त्यामुळे त्याचं लक्ष कधी साध्या मुलींकडे गेलंच नव्हतं. सकाळी त्याच्या आईने येऊन सांगितलं, आज तुम्हाला कपड्यांची खरेदी करायला जायचंय. तू मेघन, मिताली आणि अर्पिताला तिच्या घरू घरून घेऊन जा. लवकर आवर. मॅडीचा मूड जरा सुधारला होता, पण आईचं बोलणं ऐकून परत खराब झाला. तरी आता एक गोष्ट तरी त्याच्या मनासारखी होत होती म्हणून बाकी गोष्टींना नाईलाज म्हणून तयार झाला. खरं तर या लग्नाला काहीच अर्थ नव्हता. दोघंही त्यांच्या मनाविरुद्ध लग्न करत होते. अर्पिता वडिलांच्या आनंदासाठी आणि मॅडी वडिलांच्या दबावामुळं. मेघन आणि मिताली सर्व आटपून तयार होऊन हॉलमध्ये मॅडीची वाट बघत बसले होते. तोही तयार होऊन खाली आला. तिघांनी मीराताईंना निरोप दिला आणि निघाले. मितालीने अर्पिताला आधीच तयार राहायला सांगितलं होतं, म्हणजे पोहोचल्यावर लगेच निघता येईल. मेघन ड्रायव्हिंग सीटवर गेला. मिताली मुद्दाम जाऊन त्याच्या शेजारी बसली, म्हणजे मॅडी आणि अर्पिता मागे बसतील. मॅडीने नाक मुरडत मितालीला म्हणालं, वहिनी तू मागे बस ना, मला पुढे बसायचं आहे. मॅडीच्या डोळ्यासमोर अर्पिताचा चेहरा आला. तिच्या शेजारी बसायचं म्हणजे नीट बसावं लागेल म्हणूनच घाबरला. भाऊजी, किती दिवसांनी मी यांच्या शेजारी बसते, एक दिवस तरी बसू दे ना. मितालीने लाडातच बोलल्यावर इथे मॅडी गुपचूप मागे बसला. मेघन गालात हसत त्यांचं नाटक गप्प पाहत होता. गाडी सरपोतदारांच्या बंगल्याकडे वळली. तिथे पोहोचल्यावर आत न जाता अर्पिताला घेऊन निघाले. आज ती ब्ल्यू जीन्स आणि रेड टॉपमध्ये हाय पोनी टेलमध्ये दिसली. हवेने गालावर येणाऱ्या केसांच्या बटांनी मॅडीला दोनदा डोळे चोळायला लावले. पहिल्यांदा साडीमध्ये, मग ड्रेसमध्ये, आता जीन्समध्ये. त्याला काहीच समजेनासं झालं की हिला खरं तर काय घालायला आवडतं. पण इतकं नक्की कळलं की ती शॉर्ट्स किंवा वन पीस घालणाऱ्यांपैकी नाही.
अहो भाऊजी, दार उघडा ना मागचं, बिचारीला बाहेरच उभं ठेवलंय. मिताली म्हणाली तेव्हा मॅडी भानावर आला. आपण इतका वेळ तिच्याकडे बघतच होतो त्याला जाणवलं आणि त्यानंतर त्याने मागचं दार उघडलं. अर्पिता थोडं अंतर ठेवत त्याच्या बाजूला बसली. तिने मेघन, मितालीशी गोड हसून गप्पा मारल्या पण मॅडीकडे नजर टाकलीसुद्धा नाही. त्यामुळे मॅडीचा इगो दुखावला. मग तोही तोंड फिरवून दुसऱ्या बाजूला पाहत बसला. माझ्यासारख्या मुलाच्या नुसत्या झलकसाठी मुली जीव देतात आणि ही? हाय हॅलो तर सोडा, साधी स्माईलही नाही. मेघनने कधी गाडी पार्क केली, काच वाजवली काही कळलं नाही. मॅडी फक्त स्वतःच्या मनात धुसफुसत होता. मेघनने शेवटी त्याच्या बाजूचा दरवाजा उघडला तर मॅडीने दचकून आजूबाजूला पाहिलं. सगळे गाडीतून उतरले होते. फक्त तोच एकटा आत बसलेला होता. चला साहेब, कसला एवढा विचार करताहात, उतरा आता, पोहोचलो आपण. असं मेघनने डोळा मारत म्हणताच मॅडी गप्पच राहिला. तो आधीच फुगून बसलेला. त्यात आता कोणी त्याला विचारतही नव्हतं आणि अर्पितालाच सगळा भाव दिला जात होता. हे बघून त्याला आणखीनच जळफळाट झाला. कारण घरात तो शेंडेफळ आणि सर्वांचा लाडका असल्यामुळे घरात असो वा बाहेर सगळे त्याच्या अवतीभोवतीच असायचे. त्यामुळे आजचं हे दुर्लक्ष त्याला सहन होईना. सगळे मिळून एका मोठ्या वधूवरांच्या कपड्यांच्या शोरूममध्ये गेले. मितालीने अर्पिताला विचारलं, तिला कोणता रंग, कोणता पॅटर्न हवा आहे. लग्नात साडी घालणार की रिसेप्शनला लेहेंगा चोली की डिझायनर गाऊन. पण अर्पिता म्हणाली, वहिनी तुम्हाला जे आवडेल तेच घ्या, मी तेच घालीन. पण मग एक काम करू भाऊजी, आता तुम्हीच तिच्यासाठी काहीतरी मस्त निवडा, आम्ही येतोच. असं म्हणून मिताली आणि मेघन दोघे बाजूला झाले. त्यांना मॅडी आणि अर्पिताला थोडा वेळ एकांतात मिळावा अशी इच्छा होती. मात्र दोघंही अजून एकमेकांसोबत कम्फर्टेबल नव्हते. ते दुसऱ्या सेक्शनमध्ये गेले तसं त्यांनी एकमेकांकडे नजर टाकली. सर, कुठला पॅटर्न दाखवू? असा प्रश्न तिथल्या एका सेल्समनने मॅडीला विचारला. मॅडीने अर्पिताकडे पाहिलं. कारण त्यांच्या पसंतीत जमीन अस्मानचा फरक होता हे दोघांनाही माहिती होतं. अर्पिताने आपल्या पसंतीने एक पैठणी, एक पेशवाई आणि दोन डिझायनर साड्या बाजूला ठेवल्या. तोवर मॅडीने रिसेप्शनसाठी खास तिच्यासाठी एक डिझायनर लेहंगा निवडला.
आणि त्या सेल्समनला तिच्या मापानुसार शिवून घेण्यास सांगितलं. रंग, डिझाईन, फॅब्रिक सगळं त्याने स्वतः निवडलं. अर्पिता त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. ह्याला तर माझ्यात काडीचाही इंटरेस्ट नाही, मग माझ्यासाठी एवढा स्पेशल लेहंगा का बनवतोय? ती मनात म्हणाली. इतके रेडीमेड मिळतायत इथे, तरी याने स्वतःच्या आवडीने खास माझ्यासाठी निवडलाय, म्हणजे काहीतरी वेगळंच चाललंय याच्या मनात. अर्पिताच्या मनात आता वेगळंच काहीतरी येतं, पण मॅडी मनात काहीतरी वेगळाच विचार करत होता. असं काय बघते आहेस माझ्याकडे? माझं म्हणजे मॅडीचंच लग्न आहे. भले ते नाटक असलं तरी सगळी मीडिया, सोशल मीडिया सगळीकडे आपल्या लग्नाचे फोटोज झळकतील. मग ती वेळ आली की माझ्याबरोबर ती योग्य दिसली पाहिजे ना? लोक काय म्हणतील, मॅडीने कोणत्या काकूबाईशी लग्न केले? म्हणून हा लेहंगा माझ्या स्टेटसला शोभेल असा हवा होता. बाकी मला काही फरक पडत नाही तिने काय घातलं तरी, मॅडी म्हणतो. अर्पिताची साडी खरेदी झाली. ते दोघं मॅडीसाठी कपडे बघायला चालले होते. इतक्यात मॅडीचा एक जुना मित्र अजय समोर आला. मॅडी खुश होऊन त्याला मिठी मारली मॅडीने. बऱ्याच वर्षांनी भेटल्याने दोघेही खूप आनंदी झाले. बोलता बोलता अजयचं लक्ष अर्पिताकडे गेलं. ती त्याच्याकडे पाहत होती, पण त्या नजरेत ना ओळख, ना राग, ना प्रेम, ना द्वेष, काहीच नव्हतं. तुम्ही एकमेकांना ओळखता का? मॅडीने विचारलं. अर्पिताने नाही म्हणून मान हलवली आणि मी पुढे आहे, तुम्ही या असं म्हणत निघून गेली. पण तेवढ्यात अजय म्हणाला, अरे तू ह्या काकूबाईसोबत काय करतोयस इथे? हे शब्द अर्पिताच्या कानावर पडले आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. मॅडीने तिच्या डोळ्यात ते पाणी स्पष्टपणे पाहिलं. मॅडीने अजयला सांगितलं, आमचं लग्न ठरलंय. तसा अजय हसत म्हणाला, खरंच तू हिशाशी हिच्याशी लग्न करतोयस? मॅडी चिडून म्हणाला, म्हणजे? अरे तुझी टेस्ट कधीपासून चेंज झाली? फिरवायला सगळ्या हॉट सेक्सी मुली आणि लग्नासाठी गावठी फॅशन सेन्स नसलेली बायको निवडलीस? चल बाय, असं बोलून अजय निघून गेला. मॅडीने आजूबाजूला पाहिलं, पण अर्पिता दिसत नव्हती. त्याने तिला फोन लावला, पण तिने उचलला नाही. कुठे गेली असेल ही? अजयसारखा मित्र का भेटला आज? तिच्याबद्दल असं बोलायची त्याला काय गरज होती? मॅडी मनात बोलत होता. स्वतःलाच राग आला. दुसरा कोणी असता तर त्याच्या थोबाडात मारली असती.
मॅडी म्हणतो. त्याचे हात आपसुकच मुठीत वळले. त्यालाच विश्वास बसत नव्हता. थोड्या वेळापूर्वी मीच तिच्याबद्दल मनात कितीतरी वाईट बोलत होतो, पण हेच अजयच्या तोंडून ऐकल्यावर माझ्या डोक्याला का ताप आला? तेवढ्यात मागून अर्पिताचा आवाज आला. तिचे डोळे लाल झालेले स्पष्ट दिसत होते. सॉरी, मी वॉशरूममध्ये होते म्हणून फोन कळलाच नाही. ती सरळ खोटं बोलत होती हे मॅडीला लगेच समजलं. ती खरं तर वॉशरूममध्ये जाऊन रडून आली होती हे तिच्या चेहऱ्यावरूनच स्पष्ट दिसत होतं. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.